sharad pawar यांच्या गटात गोंधळ घालणारा 'तो कोण? उभ्या महाराष्ट्राला पडला एक वेगळाच प्रश्न. नमस्कार, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत. राज्याच्या राजकारणात आधीच सगळा धिंगाणा सुरू आहे. कुणाचा पायपूस कोणाच्या पायात नाही. कुणीही कधीही उठतो आणि कुठल्याही पक्षात जातो. अर्थात त्याला माकड उडी म्हणतात. नाही, आम्ही कुणाला माकड वगैरे काही म्हणत नाही, पण माकडासारखे चाळे उभा महाराष्ट्र पाहत आहे. ज्यानं त्यानं ठरवावं कोणाला माकड म्हणायचं न म्हणायचं. महाराष्ट्राचा सगळा सत्यानाश झालेला आहे. तमाशा म्हणत नाही मी, कारण तमाशा ही एक प्रामाणिकपणे सादर केली जाणारी कला असते. जाऊ द्या, आपल्या बोलण्याने थोडंच त्यांच्यावर काही फरक पडणार आहे. अहो, ज्यांना फक्त सत्ता मत्ता बस, ज्याच्याशी त्यांचा तेवढाच संबंध. अहो, राजकारणात सगळा सावळा गोंधळ सुरू असताना खळबळ उडवून देणारी एक बातमी समोर आली. काय म्हणे, शरद पवार यांचा गट आता कॉंग्रेस पक्षात विलीन होणार. अहो, काँग्रेसमधून फुटून तर राष्ट्रवादीचा जन्म झालेला, पण आता ही बातमी बाहेर आली आणि राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा मोठी खळबळ उडाली. अहो, साहजिकच आहे, खळबळ उडवणारीच बातमी आहे. राज्याच्या राजकारणामध्ये सध्याची परिस्थिती आणि त्यात हे नवं काय. सध्याच्या परिस्थितीमुळे अनेकांचा यावर विश्वास देखील बसला, पण काहीच वेळात यातील सत्य बाहेर आले आणि या सगळ्या अफवा बातमी जे काय असेल त्यातली हवा निघून गेली. कुणी मंगलदास बांदल यांनी ही पुडी सोडून दिली. राष्ट्रवादी पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होणार असे या बांदल नावाच्या गृहस्थाने थेट प्रसारमाध्यमांना सांगितले. हा विषय राष्ट्रीय पातळीवरील आहे, पण तरी देखील चर्चा सुरू आहे असंही या बांदल यांनी म्हटलं. आता एवढी मोठी घटना घडली म्हटल्यावर खळबळ तर उडणारच आणि राज्यभर तशी चर्चा देखील सुरू झाली. पण राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या नेत्या विद्या चव्हाण यांनी लगेच प्रतिक्रिया दिली आणि असे काहीही नसल्याचे स्पष्ट केले. निवडणुकीच्या तोंडावर अशा प्रकारच्या चर्चा करण्यात अर्थ नाही असं शरद पवार गटाच्या नेत्या विद्या चव्हाण यांनी म्हटलं. चर्चाला लगेच उधाण येतं, अशा चर्चा न करता आपण जरा धीरानं घेतलं पाहिजे असंही त्या म्हणाल्या. तरीही राज्यभर खळबळ उडालीच होती.
सध्याचं वातावरणच असं आहे, काय खरं काय खोटं हे न पाहता देखील राज्याच्या राजकारणाची बातमी आली की खळबळ उडते, चर्चा सुरू होते. आता मंगलदास बांदल यांनी माध्यमाशी बोलताना म्हटलं, सध्या महाराष्ट्रात ज्या प्रकारे राजकीय स्थित्यंतर सुरू आहे, महाराष्ट्रात आणि देशात वेगानं घडामोडी घडत आहेत, याविषयी चर्चा सुरू आहेत, उमेदवारी चाचपणी आणि पक्षाची नीती ठरवण्याचं काम सुरू आहे. आणि त्यांनी स्वतःच जाहीर करून टाकलं, मी लोकसभेची निवडणूक लढवणारच आहे. शरद पवार गट काँग्रेसमध्ये विलीन होण्याबाबतचा विषय हा राष्ट्रीय पातळीवरचा आहे, पण चर्चा मात्र सुरू आहे आणि याबाबत तुम्हालाही लवकरच कळेल असंही या बांदल यांनी म्हटलं थेट प्रसारमाध्यमासमोर. त्यांच्या या वक्तव्यानंतर राज्याच्या राजकारणात शरद पवार गट काँग्रेसमध्ये विलीन होणार असल्याचे चर्चांना उधाण आलं. अहो, कुणीतरी एवढं थेट प्रसारमाध्यमासमोर एवढ्या आत्मविश्वासानं सांगतो तर प्रसारमाध्यमात येणारच, आणि प्रसारमाध्यमात आल्यावर परिणाम काय होणार उघडच आहे. पुणे जिल्ह्याच्या राजकारणात बांदल यांच्या नावाची वारंवार चर्चा होत असते. पैलवान म्हणून देखील त्यांची ओळख आहे. मंगलदास बांदल हे पुणा हे पुणे जिल्हा परिषदेचे माजी सभापती आहेत. पन्नास कोटी रुपयांच्या खंडणी प्रकरणी त्यांना दोन हजार वीसमध्ये निलंबित देखील करण्यात आलेले होते. आता शरद पवार गटाचे नेते आणि पुण्याचे शहराध्यक्ष प्रशांत जाधव सॉरी प्रशांत जगताप यांनी या बांदल यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात बोलकी प्रतिक्रिया दिली आहे आणि ती प्रतिक्रिया खूप महत्त्वाची ठरली आहे. ते म्हणाले, पक्ष विलिनीकरणाच्या चर्चामध्ये काहीही तथ्य नाही. तर मंगलदास बांदल यांचा राष्ट्रवादी शरद पवार गटाशी काहीही कसलाही संबंध नाही, ते आमच्या गटाचे नेतेही नाहीत. आता असं प्रशांत जगताप यांनी सांगितलं, स्पष्ट केलं, त्यानंतर सगळंच काही समोर आलं. बांदल प्रसार माध्यमाशी बोलताना म्हणाले होते, मी लोकसभेची निवडणूक लढवणार आहे शिरूरमधून. आता शिरूरमधून तो अमोल कोल्हे यांचं नाव पुढं आलेलं आहे. याबाबत बोलताना खासदार अमोल कोल्हे म्हणाले, शिरूरमधून बांदल यांना लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी माझ्या शुभेच्छा. अर्थात अशा शब्दात त्यांनी बांदल यांना टोमणाही मारला आहे. आमच्याकडं चिन्ह अनेक आहेत, पण पर्याय एकच आहे.
लोकांपर्यंत जाण्यासाठी आमचा प्रयत्न आहे, त्यासाठी मेळावे, बैठका हे सगळं घेतलं जाणारच आहेत, असं पुण्यातील पक्षाच्या बैठकीनंतर खासदार अमोल कोल्हे यांनी स्पष्ट केलं. त्यामुळं बांदल यांच्या विधानाची सगळी हवाच निघून गेली. राष्ट्रवादी शरद पवार गटातील अनेक नेत्यांनी याला खोडसाळपणा म्हटलंय, तर काहींनी ही केवळ एक अफवा असल्याचं सांगितलं आहे. मग हा उद्योग कुणी केला, कशासाठी केला, का याच्या मागेही कुठला अदृश्य हात आहे? अहो, हा अदृश्य हात, कथित अदृश्य शक्ती महाराष्ट्राचे आधीपासून वाटोळे करीत आहे. महाराष्ट्रानं भानावर येण्याची गरज आहे. महाराष्ट्रानं हे सगळे ओळखण्याची गरज आहे. महाराष्ट्र महाराष्ट्र राहील की नाही याचीही चिंता करण्याची गरज आहे. एकंदर या सर्व प्रकरणावर बोलताना खासदार सुप्रिया सुळे काय म्हणाल्या? त्या म्हणाल्या, मंगलदास बांदल यांच्यावर पक्षातील कशाची जबाबदारी आहे हे मलाही माहीत नाही, ते जयंत पाटील यांना विचारावं लागेल, मला तर काहीच यातलं माहिती नाही. आता या बांदलकडे पक्षाची काय जबाबदारी आहे हे दस्तूर खुद्द सुप्रिया सुळे यांनाच माहीत नाही. आणि हे बांदल काय सांगतायत? राष्ट्रवादी पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होणार आहे. आता काय बोलणार? अहो, कोण हे बांदल? शरद पवार गटाने तर हात झटकले, मग कोणाची सुपारी घेऊन तर हे पिल्लू सोडले नाही ना? म्हणजे तशी शंका अनेकांनी बोलून देखील दाखवली आहे. अहो, का नाही अशी शंका येणार? असो मित्रांनो, अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनचं बटन जरूर दाबा. बातमी आवडली तर शेअर देखील करा, लाईक आणि कॉमेंट देखील करा. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.